R T E admission दोन हजार चोवीस पंचवीसची जी लॉटरी आहे ही लागलेली आहे, परंतु अजूनपर्यंत उपलब्ध करून दिलेली नाही आहे. तर यामध्ये जी RTE प्रक्रिया आहे ही पारदर्शक आहे, याच्यामध्ये भ्रम निर्माण करू नये असे शिक्षक आयुक्तांनी सांगण्यात आलेलं आहे. कारण यामध्ये असं होत आहे की भरपूर पालकांपर्यंत अशा गोष्टी पोहोचत आहे की यामध्ये घोळ आहे, पारदर्शकपणा नाही आहे, म्हणजे यामध्ये काहीतरी असं गोष्टी होऊन राहिलेल्या आहे, त्यामुळे ही जी प्रोसेस आहे ही लेट होत आहे. तर अशा प्रकारे काहीच नाही आहे. यावरती शिक्षक आयुक्त जे आहे यांनी सर्व माहिती सांगितलेली आहे, ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, विद्यार्थ्यांना प्रवेश दिल्यानंतर त्यांना शाळेमधून दुय्यम वागणूक दिली जात आहे का? खरोखर विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण दिले जात नाही का? याचीही तपासणी RTE प्रवेश प्रक्रिया पूर्ण झाल्यावर काही काळानंतर केली जाणार आहे. म्हणजे या प्रकारच्या ज्या अफवा म्हणा किंवा खरोखर आहे हे अजूनपर्यंत उघडकीस आलेलं नाही आहे, परंतु दुय्यम वागणूक देत आहे का शाळेमध्ये आणि त्यानंतर विद्यार्थ्यांना जे शिक्षण आहे हे खरोखर चांगल्या पद्धती देत आहे का, तर अशा प्रकारे ज्या गोष्टी आहे यावर सुद्धा RTE आता येत्या काही दिवसामध्ये चेक करणार व त्यांच्यावर कठोर कारवाई करणार असे सुद्धा शिक्षण आयुक्त यांनी सांगण्यात आलेले आहे. तर बघा, राज्याच्या शालेय शिक्षण विभागातर्फे RTE प्रवेशाची लॉटरी काढण्यात आली आहे असून विद्यार्थ्यांच्या RTE प्रवेशाच्या वेळी त्यांच्या सर्व कागदपत्रांची पडताळणी अत्यंत बारकाईने करण्याची सूचना दिल्या जातील. त्याचबरोबर RTE प्रवेश प्रक्रिया पारदर्शकपणे राबवली जात आहे, मात्र तरीही कोणी या व्यवस्थेबद्दल भ्रम निर्माण करत असेल तर अशा बाबी लक्षात आणून द्याव्यात, त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल, अशा स्पष्ट इशारा राज्याचे शिक्षक आयुक्त सूरज मांढरे यांनी बोलताना सांगितलं आहे. म्हणजे जर तुम्हाला यामध्ये जर कुठे काही असं वाटत आहे की हे चुकीचं होत आहे तर तुम्ही कंप्लेंट करू शकता असं सुद्धा यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर शिक्षण हक्क कायदा अंतर्गत RTE पंचवीस टक्के राखीव जागांकरिता प्रवेशासाठी शुक्रवारी सात जून दोन हजार चोवीस पुण्यातील राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या सभागृहात शालेय शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थित ऑनलाईन सोडत काढण्यात आली आहे. तर बघा, न्यायालयाने बारा जून रोजी निकाल प्रसिद्ध करण्यास सांगितले आहे, तर लगेचच बारा जूनला संध्याकाळी किंवा तेरा जूनला सकाळी निकालाची यादी प्रसिद्ध करण्यात येईल. त्यात प्रवेश यादी म्हणजे ॲडमिशन लिस्ट आणि प्रतीक्षा यादी म्हणजे वेटिंग लिस्ट दोन्ही एकाच वेळेला प्रसिद्ध केल्या जातील. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यासाठी मुदत देण्यात येईल. तसेच शिक्षण विभागाने प्रत्येक शहरात तपासणी समिती नियुक्त केली आहे. गट शिक्षण अधिकारी किंवा प्रशासन अधिकारी विद्यार्थ्यांच्या कागदपत्रांची तपासणी करून प्रवेश निश्चित करणार आहे. शाळेने प्रवेश निश्चित करायचे नाहीत. प्रवेश निश्चित केल्यावर विद्यार्थ्यांना थेट शाळेत जाऊन प्रवेश घ्यायचा आहे. म्हणजे यावर्षी जी पद्धत आहे ही थोडी पारदर्शक असणार आहे, म्हणजे सर्व तुमचे डॉक्युमेंट्स वगैरे सर्व व्यवस्थित चेक करण्यात येणार आहे आणि त्याचनंतर तुम्हाला प्रवेश मिळण्यात येणार आहे.
तर बारा तारखेला कोर्टाचा निर्णय आहे. कोर्टाचा निर्णय लागल्याबरोबर संध्याकाळीसुद्धा यादी प्रसिद्ध करू शकतात किंवा तेरा तारखेला सकाळी यादी प्रसिद्ध करणार आहे. त्यामध्ये एकच लिस्ट लागणार आहे आणि एका लिस्टमध्ये पूर्ण तुमची सिलेक्टेड लिस्ट म्हणजे ॲडमिशन ज्यांची होणार त्यांची लिस्ट आणि वेटिंग लिस्ट. जर सिलेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांमधून जर कोणी प्रवेश घेतला नाही तर वेटिंगमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार आहे. अशा प्रकारे ही प्रक्रिया चालणार आहे आणि डॉक्युमेंटेशन सर्व व्यवस्थित होणार आहे. म्हणून यामध्ये तुम्ही रेंटने राहत असाल तर तिथे रेंटने असणं गरजेचं आहे, कारण व्हेरिफिकेशन होण्याचे चान्सेस भरपूर आहे यावर्षी. म्हणून नंबर लागला म्हणून ॲडमिशन घेऊन घ्यायची असं काहीच नाही आहे. व्हेरिफिकेशनच्या वेळेससुद्धा तुम्हाला सर्व ज्या गोष्टी आहेत तुमच्या दाखवणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे हे इम्पॉर्टंट अपडेट आहे. बारा तारखेला संध्याकाळी किंवा तेरा तारखेला सकाळी त्याबद्दलची अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल उपलब्ध करून देण्यात येणार आहे. व नेमकं काय होणार, डॉक्युमेंट्स कोणते, हमीपत्र कोणते न्यायचे आणि शाळेतला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट्स घेऊन जायचे या संदर्भात संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं, हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.